आता तुमचे भाग्य बदलण्याची वेळ आली आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकत असाल तर विश्वास ठेवा, हा स्वामींनी तुम्हाला दिलेला संकेत आहे. स्वामी स्वतः तुम्हाला थांबवून काहीतरी सांगू इच्छित आहे. आता सगळं काही बदलणार आहे. कदाचित काही वेळ आधी तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल, गोंधळलेले असाल, पण हा व्हिडिओ अचानक तुमच्यासमोर आला का? कारण तुमच्या आयुष्यातील ते पान आता बदलणार आहे. तुम्हाला माहीत नाही हा व्हिडिओ तुमच्यासाठी काय घेऊन आलाय, पण जर तो तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर स्वतः विश्वासाने उभे राहाल. स्वामी तुम्हाला काहीतरी खूप खास सांगू इच्छित आहे आणि ही कोणतीही सामान्य गोष्ट नाही. ही ती चिन्हे आहे जी तुम्ही पाहत असलेली स्वप्न आता पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आज तू जिथे आहेस तिथे असणं हे काही अपघात नाही. ज्या प्रत्येक क्षणात तू तुझं स्वप्न उराशी बाळगत राहिलास, प्रत्येक वेळी संकटासमोर झुकून न जाता उभा राहिला, त्या प्रत्येक क्षणाची साक्ष आहे की आता वेळ आली आहे. तू ज्या गोष्टीसाठी प्रार्थना केलीस, ज्या गोष्टीसाठी कष्ट केले, ते आता तुला जवळून हाक मारत आहे. कारण परमेश्वराचं गणित कधीच उशीर करत नाही. ते फक्त तू सज्ज होण्याची वाट पाहते. आणि आता स्वप्न पूर्ण होण्याच्या त्या वेळेची दारं उघडू लागली आहे. तुला वाटत असेल की आता फार उशीर झाला आहे, पण देवाच्या घड्याळात उशीर नावाची व्याख्या नाही. तो तुझ्यासाठी जेव्हा काही ठरवतो तीच तुझ्यासाठी योग्य वेळ असते. आणि आता ती वेळ आली आहे. फक्त विश्वासाची दारं उघडी ठेव. जी स्वप्न तू रात्र रात्र डोळ्यात साठवलीस आणि जी सकाळी उठल्यावरही विसरला नाहीस, ती आता फळ देण्यासाठी तयार आहे. ते फळ वेळेच्या गर्भात तू तुझ्या कष्टाने, धैर्याने आणि तुझ्या न थांबणाऱ्या प्रयत्नांनी तयार केले आहे. स्वामींनी एक गोष्ट खूप वेळा सांगितली, सांभाळून माग, कारण मी तुला पूर्ण देईल. आणि खरंच कधीकधी आपण मागतो ते आपण विसरतो, पण तेच आपल्याला मिळालं की डोळ्यात अश्रू येतात. तुझं स्वप्न अजून जगतंय, ते तसंच आहे, फक्त थोडं शांत झालंय, थोडं थांबलंय. पण जेव्हा काळ पूर्णपणे फिरतो तेव्हा हेच स्वप्न नव्याने बहरतं. जे लोक तुला हसले, जे तुला सोडून गेले, तेच तुझ्या यशाचे साक्षीदार ठरतात. म्हणून आता थांबू नकोस. ही वेळ तुझ्या संकल्पाची आहे. तू जितका पुढे जाशील तितकीच वाट स्पष्ट होईल. स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली की अवकाशही थांबत नाही, वेळसुद्धा चुकते. पण त्यासाठी मनाशी घट्ट ठरवले पाहिजे, ते माझे आहे आणि ते मी मिळवणारच. तेव्हा संपूर्ण सृष्टी देखील तुझ्या शब्दांना गंभीरतेने ऐकते. आजचा त्रास उद्याचं यश ठरू शकतो, जर तू हार मानली नाहीस तर.
हे लक्षात ठेव, ज्या वाटा तू चालत इथपर्यंत आला आहेस त्या तुला तयार करत होत्या आणि आता तू त्या स्थितीत आहेस जिथून तुला मागे नाही तर वर बघायचं आहे. कारण वेळ आली आहे मान उंच ठेवण्याची आणि अभिमान बाळगण्याची. मनात विश्वास असेल ना, तर जगातील कुठलीच शक्ती तुला थांबवू शकत नाही. तुला कितीही अपयश आले, कितीही स्वप्न मोडली, पण जर तुझ्या मनात मी पुन्हा उभा राहील ही भावना असेल ना, तर संपूर्ण सृष्टी तुझ्या पाठीशी उभी राहते. तुझं स्वप्न खरंच तुझं असेल तर ते तुला कधीही सोडणार नाही. ते तुझ्या विचारात राहील, तुझ्या श्वासात मिसळलेलं असेल आणि प्रत्येक कठीण क्षणात तुला आठवत राहील की मी इथे थांबण्यासाठी नाही आलो. अशा वेळी फक्त एक गोष्ट करायची असते, पुढे चालत राहायचं. आणि जे हार मानत नाही, वेळ त्यांच्यासाठी नक्की झुकते. स्वामी समर्थाचा संदेश इथेच खोल अर्थ सांगतो. जे तुझे आहे ते तुला मिळणारच, फक्त थांबू नको. कारण प्रत्येक अंधारासोबत एक पहाट ठरलेली असते आणि ती पहाट तुझ्या नावाने लिहिली गेली आहे. कधीकधी आपल्याला वाटतं आपले श्रम वाया जात आहे, पण श्रम कधीही वाया जात नाही, ते साठत जातात. आणि जेव्हा वेळ येते तेव्हा त्या श्रमाचं फळ बनून असे काही बरसते की आपण विसरून जातो की आपण कधीकाळी दुःख भोगले होते. हाच तो क्षण असतो जेव्हा नशिबाचं चक्र आपल्यासाठी फिरायला लागते आणि स्वामी याच वेळेची प्रतीक्षा करतात. जेव्हा तू मनाने थकलेला असतोस पण आतून भक्कम विश्वासाने उभा असतो. जेव्हा आशीर्वाद गवसतात तेव्हा ते आवाज करत नाही, ते हळुवारपणे आपलं आयुष्य बदलतात. स्वप्नांच्या पूर्ततेसाठी फक्त कृती नाही तर शुद्ध भाव, प्रामाणिक हेतू आणि शांत संयम लागतो. हे त्रिकूटच त्या दाराची चावी आहे जिथे तुझे सगळे स्वप्न वाट पाहत आहे. स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, जे तुझे आहे ते तुला अटळपणे मिळणारच आहे, पण ते देण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा तुझं धैर्य, तुझे परिश्रम आणि संयम या तीन गोष्टी परीक्षेला घेतल्या जातात. स्वामी सांगतात, संकल्पाची शक्ती म्हणजे ब्रह्मांडाला दिशा देणारी प्रेरणा आहे. तू जसं ठरवशील सृष्टी तसं तुला घेऊन जाईल. त्यात तुला कितीही अडथळे वाटले तरी विचाराला बळकटी दे, कारण अडथळे फक्त शरीराला थांबवू शकतात, मनाला कोणीच अडवू शकत नाही. कधी वाटतं दुसऱ्यांचं आयुष्य झपाट्याने पुढे चाललंय आणि आपण मागे पडतोय, पण प्रत्येकाचं वेळापत्रक वेगळं असतं. काहींना फळ लवकर मिळतं, काहींना जरा वेळ लागतो, पण फळ मिळतं मात्र खात्रीने. आणि याच वेळेत आपल्याला मिळतो तो अमूल्य अनुभव, तो म्हणजे संयम. कारण संयम असलेली व्यक्ती कोणतीही परिस्थिती सहज पार करू शकते आणि तेच तिला यशाच्या सर्वोच्च शिखरावर नेऊन पोहोचवते. जेव्हा मनात विचार येतो की मी खूप प्रयत्न केले पण काहीच होत नाही, तेव्हा थांबणं नाही तर संयम ठेवणं गरजेचं असतं. जे होत नाही ते तुला थांबविण्यासाठी नाही, तर तुला अधिक मोठं काहीतरी देण्यासाठी असतं. स्वामी समजवतात, संपूर्ण जग कधीकधी तुला थांबवायला लावेल, पण तुझं अंतर्मन जर तुला म्हणत असेल की थोडी अजून वाट पहा, तर त्या शांत आवाजाकडे लक्ष दे. कारण खरं मार्गदर्शन कधी गोंगाटात मिळत नाही, ते मौनातच उमगतं. काही लोक तुला ओळखणार नाही, काही कमी समजतील आणि काही तुला थांबविण्याचा देखील प्रयत्न करतील. पण तू त्यांच्यावर लक्ष न देता फक्त पुढे चालत राहा. कारण जेव्हा तुला मिळालेलं यश त्या सर्वांपुढे उभं राहते, तेव्हा उत्तर देण्याची गरजच उरत नाही. ज्या क्षणी तू स्वतःवर विश्वास ठेवायला लागतोस, त्याच क्षणी तुझं जग बदलायला लागते. कारण देवाची कृपा त्या व्यक्तींवर होते जे अडचणींमध्येही विश्वास गमवत नाही. स्वामींचा आशीर्वाद त्याच वेळेवर कार्यरत होतो जेव्हा आपण आंतरिक सामर्थ्यावर विश्वास ठेवतो. कधी कधी वाटतं आपण हरत चाललोय, पण खरं तर देव आपल्या पाठीवरून हात फिरवत असतो. आणि तेव्हा मनाच्या कोपऱ्यातून अशी ऊर्जा निर्माण होते की जे अशक्य वाटणाऱ्या गोष्टी पूर्ण करू शकते. आता जे घडतंय ते तुझा संघर्ष मिटविण्यासाठी नाही, तर नवीन प्रकाश उगविण्यासाठी आहे. काळजी कर, पण त्यात हरवून जाऊ नकोस. डोळ्यातून अश्रू येतील, पण त्याच डोळ्यात उद्याचा आनंदही साठलेला आहे. कारण स्वामी सांगतात, प्रत्येक अश्रू एक संकल्प असतो. हेच आहे आजचं सत्य की तुझं स्वप्न आता थांबणार नाही, ते मोठं रूप घेणारच. तू जर मनाशी ठरवलंस की माझी वेळ आली आहे, तर संपूर्ण विश्व त्या ठरावाला दिशा देतं. आता जे काही घडणार आहे ते इतकं अनपेक्षित आणि अद्भुत असणार आहे की तुझा विश्वास देखील आश्चर्यचकित होईल. जिथे तू थांबलास, जिथे वाट पाहिलीस, जिथे नकार आले, तिथेच होय असं मोठ्याने देवाने लिहिलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तू स्वतःवर विश्वास ठेवतोस तेव्हा संपूर्ण विश्व तुझ्यासाठी काम करायला लागते. हे केवळ आध्यात्मिक वाक्य नाही, तर एक सार्वत्रिक सत्य आहे. स्वामी समर्थांची कृपा हेच तुझं कवच आहे आणि तुझे कष्ट हेच तुझे शस्त्र आहे. आता प्रश्न हा नाही की जग तुला काय म्हणतं, प्रश्न हा आहे की तू स्वतःला काय मानतोस. शेवटी हे देवाने लिहिलेलं अद्भुत श्लोक आहे आणि त्याचा अंतिम अर्थ तोच तुला अनुभवल, पण केवळ तेव्हाच जेव्हा तू स्वतःवर संपूर्ण विश्वास ठेवशील. श्री स्वामी समर्थ.